बरं बरं, म्हणजे भाजप चालेल का इकडं?
चालेल, त्याला काय, अण्णा मामा म्हणून चालेल, नाहीतर भाजपच चालणार.
बर, अण्णामुळे भाजप चालेल कर.
हा, हा, हा.
आतापासून एकाडा आहे गावाला तर एवढे मोठं काम दिलेली.
बर,
हा, आतापासून को- कोणत्या एका आमदार कोण दिले नाही ते.
भाजप विरोधात जाईल काय मग गाव?
ना.
द्यायची भाजपला मतन, कोणाला द्यायची?
आता इथं तुमची जोडीदार म्हणायला भाजपला बोलायला लागल्या तर.
त्याला आवडत नाही भाजप म्हणून ती हे करतंय. आम्हाला आवडतंय, आम्ही देणार भाजपला.
बर, का भाजप आवडतं तुम्हाला?
हां, भाजप पेन्शन देतंय, रेशन देतंय.
हा हा हा
हां, एस टीचं तिकीट फुकट आहे, अजून काय पाहिजे आम्हाला?
बर
अण्णा मामा चांगला आहे, चांगला आहे एकदम.
बर, कसा आहे माणूस? बर बर बर, आंबेच्या इथे पण तुमची त्यांची ओळख.
होय.
आंब्यात आहे ते अण्णा मामा, त्यालाच मतं देणार आम्ही.
अण्णा मामा
बर, माणूस कसा आहे?
हां, माणूस चांगलाच आहे ते.
बर, आ काय पेन्शन द्यायला
सगळे दहा पाच गावात प्रसिद्ध आहे माणूस.
कसं काय दाखवायचं गावात कसं काय?
हाय हाय, अण्णा मामा व्यक्ती चांगली आहे.
बर, चांगली आहे व्यक्ती.
होय.
नमस्कार, मी अमर, तुमचे एम एच मराठी न्यूजमध्ये स्वागत करतोय. सध्या आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाच्या अनुषंगानं गावखेड्यातील जाऊन सामान्य नागरिकांच्या खरं तर प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. आपण सध्या गोपाळपूर जिल्हा गणात जिल्हा परिषद गणाचे उमेदवार असलेले आणि परिचारक आणि काळेंच्या युतीतला खरं तर या ठिकाणी उमेदवार भाजपकडून चंद्रभागे संचालक असलेले आणि ह्याच गावाला लगत असलेले आंबेगावचे उमेदवार खरं तर अण्णामामा शिंदे महायुतीतून इकडे पांडुरंग आणि विठ्ठल परिवारचा उमेदवार ठिकाणी दिलेले आहे. त्या ठिकाणी ब बघण्यासारखं खूप खरं तर या गोपाळपूर जिल्हा परिषद गणा गटामध्ये आपल्याला पाहायला भेटते. खरं तर सर्वसामान्य नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत या ठिकाणी. काळे आणि परिचारक गट खरं तर एक झाल्यामुळे सर्वसामान्य आणि पांडुरंग परिवाराच्या लोकांचं काय म्हणणं आहे खरं तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. कसं काय नाव तर काय?
आपल्याला ऐकू येत नाही, काय कळत नाही त्यातलं.
बर, वय काय? वय अहो लय वय आहे मग तुमचं.
वय ऐंशी.
मग मोठ्या मालकापासून बघ बघितलं असेल तुम्ही
ते त्यांना मला ऐकू येत नाही.
वातावरण चांगलं आहे कमळाला इथं.
थांबला.
हा, सत्तर टक्के आता गाव जा एक झालंय म्हणल्यावर काय.
बर, कसं काय एक झालं गाव?
हां, आता दिनकर भाऊ, हरिदादा, बाकीचे सगळे माने कंपनी सगळी एक झाली ना, त्यामुळं सत्तर टक्के कमळाला अण्णा मामांना हे अं, गोपाळ अंकुशराव.
बर, उमेदवार कोण आहे कमळातनं? बर, अण्णा मामा यायची नाही निवडून वाटतंय का?
हम्म. हा, हे शंभर टक्के.
आ, तुमच्या गावातला बी उमेदवार आहे म्हणजे इथं.
नाही नाही, गावातला नाही कोण.
हा
नाही नाही, ही दोन असल्यावर कुठले अं, विषय
बर, पण कमळ चालू ना लोकांनी तो.
चाय आपामुळं पार्टीच त्यांची आहे ती, त्यामुळं काय शिवकारते ती.
बर, लोक स्वीकार दिले कमळाला. बर, आणि परिचारकच म्हणते तिकडं.
नाही, परिचारकच घे.
हा बर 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 बर, पण ती दोघं एक झाल्यामुळे कुठं लोक नाराज आहेत काय?
अरे दोन ए, नाही, जिकडे तिकडे ऊस जातं, त्यामुळं माणसं जिकडे तिकडे जाते हो, त्यामुळं काय अडचण नाही.
हा हा बर, मग अण्णा मामा येईल म्हणायचं.
हां, चंद्रभागेचं संचालक आहे ना ते.
बर, मग तुमची ओळख काय म्हणायची त्यांच्या संग?
हे मग
बर, कुठं गाठ पडली होती?
सारखं येते ते इथे, त्यामुळे काय अडचण नाही.
बर बर बर, म्हणजे गाव जाते म्हणाय मागं.
सत्तर टक्के जाते तो ते आधी.
बर, कुठं कुठं राहत राहताय का गाव गावात?
हा, गावात राहतो.
बर, काय नाव काय?
कांतीलाल मोरे.
कसं आहे वातावरण? इलेक्शन लागले.
वातावरण काय?
हा,
वातावरण कशाचं वातावरण? इलेक्शन असतं, मतदान करते ते गुप्त गुप्त.
बर, हवा कोणाच्या इकडं हवा?
हवा कोणाची का गुप्त मतदान आहे.
हम्म मग कोण आहे आता उमेदवार आहेत आता?
सगळी उमेदवारांनी हेकुंड तिकडं कोलांटी उड्याच मारते ती.
बर बर आता
मग काय ते ह्या पार्टीतलं त्या पार्टीतलं आणि त्या पार्टीतलं ह्या पार्टीत हा असलंच
बर बर आता आता इथं आंबे कोण उमेदवार आहेत? मग अण्णा मामा.
आहे ती.
बर, भाजप म्हणणं.
हा, अण्णा मामा चांगला आहे, चांगला आहे एकदम.
बर, कसा आहे माणूस? बर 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 आंबेच्या इथे पण तुमची त्यांची ओळख कशी काय?
होय, अण्णा मामा सगळे दहा पाच गावात प्रसिद्ध आहे माणूस.
कसं काय तापाचं गावात प्रसिद्ध आहे?
हाय हाय, अण्णा मामा व्यक्ती चांगली आहे.
बर, चांगली आहे व्यक्ती.
होय,
पण जा झालं का मग सगळं गाव तुमचे प
शंभर टक्के जाईल.
बर बर पांडुरंग परिवार काय काहीतरी एक झालीत म्हणून.
हो, ते काय आपणाला तसल्या भानगडीत पडत नाही. अण्णा मामा चांगला आहे एवढं माहिती.
अण्णा चांगला आहे.
होय,
बर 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 संचालक पाहिजे कार्य बिल बिल ऊस बीस गेला का नाही मग?
हाय हाय. उसाचं आणि ह्याचं काय, अण्णा मामा फक्त चांगला आहे. उसाचं काय कमी जास्त इकडे तिकडे होतच असते.
बर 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 म्हणजे भाजप चालेल का इकडं?
हा, चालेल त्याला काय, अण्णा मामा म्हणून चालेल, नाहीतर भाजपच चालणार.
बर, अण्णामुळे भाजप चालेल खरं तर ह्या काय.
हा, हा, हा.
बर बर कोणाला पण आहे?
फोन पंढरपूरला लावलाय
बर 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 बरं राहू द्या, ठेवा आता.
का हो?
कसं आहे वातावरण, कसं आहे
वातावरण आता काय, आता अजून अर्ज भरलेला कोणाच फिक्स झाले काय नाही कळलं नाही अजून.
आता? पार्टीतले बी अर्ज आहेत की आता ब दोन तीन आहेत आता. ही अण्णा मामा आहेत म्हण.
बरं, ठीक आहे, आमचा पाहुणा जाईल अण्णा मामा.
बर, कसं काय झालं का मागं पाहुणं म्हणून म्हणू नका, खरं सांगा गावातलं.
हां, नाही गाव त्याच्याच मागं जाणार अण्णा.
बर
हा माणूस इकडचा जेव्हा ह्याच्यातला आहे ना, ते सगळ्या ह्याच्या परिचयातला आहे.
बर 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 मग मग तुमच्या गावातला बी उमेदवार आहे मग इकडे मुंडवाडीचा बी आहे.
हा गावात असतं त्याला पैसे खर्च आहे ना ग, फुकट फुकट होतं इलेक्शन.
बर हा
पैसे खर्च लागतात ना, नुसतं उभं राहून काय करायचं आहे?
बर
बैलामध्ये कसं झालं आज पंढरपूरचं नगर परिषद पालिकेचं इलेक्शन तसंच व्हायचं येईन.
बर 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 होय, भाजप चालू का इथं?
हा, भाजप चालत नाही तर
पण तुका अण्णा मामा तर भाजप नाही ती.
जरी असता तर काय होते कुणाला ठेवा, अजून काय का काढू भेटते घेते कुणा अर्ज, माणसं जरा नाराज आहे ते.
बर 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 मागं जातील अण्णा मामा लोक जाणार,
हां, होय होय होय, ते कुठनं बी उभा राहते जाणार त्या मागं नाहीला जाणार.
मागं जाणार. आडे अडचण येतोय लोक, परिचय आहे इकडे लोकांचा बी.
हा मग त्याचं गाव इथं शेताच्या जवळच आहे, तर हे इथे एक किलोमीटर आहे.
बर, कुठं? बर बर मग तुमचा परिचयच आहे म्हणायचं.
हा हा, गाव त्याच्याच मागं जाणार.
बर बर मग अण्णा मामाच्या.
हा म्हणजे कसं माणसं परिचय येते सगळी त्याच्यावर, रोजचं बसणं उठणं कमी जास्त काय असेल ते.
हं. बर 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 मग इकडं आहे म्हणा येणं जाणं
हा रोज आहे ना, हाय म्हणजे काय रोज असते.
रोज.
हा रोज असते ना.
मग आता दुसरं उमेदवार कुठली येते मग तुम्हाला?
नाही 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 अजून तर कोण नाही आलं नाही.
बर बर म्हणजे.
सुभाष आनंदा गायकवाड.
कसं इलेक्शन लागले?
इलेक्शन जिल्हा परिषद पंचायत समिती लागलेला आहे.
बर.
हां, आमचं गाव पन्नास टक्के भाजपच्या मागं आहे आणि भाजपचा कोण नेता आहे त्याच्या मागं आमचं गाव जाणार.
बर. हां हां. बर. बर, कोण आहे नेता इथं भाजप?
दे दिनकर भाऊ आहे, हरिदादा आहे.
बर, उमेदवार कोण आहे पंचायत समितीला?
पंचायत समितीला अण्णा मामा शिंदे.
तुतारी तुतारी म्हणत होती मग.
कुठं?
तिथं तुमच्या गावातच.
नाही, अण्णा मामा शिंदे भाजपचा उमेदवार आहे आणि जिल्हा परिषदला कोण आणि पुढील आणि काय कळलं नाही.
बर. बर.
आम्ही भाजपच्या मागे जाणार आहे.
म्हणजे अण्णा मामाच्या मागे जाणार.
हां,
काय मग काम करते का अण्णा मामा लोकांचे?
अण्णा मामा कसं काम करू नाही ना करू, वर्ण पक्षाचा कोण उमेदवार देईल त्याच्या मागे आम्हाला जाणं भाग पडते.
बर, पक्ष. बर, ओ अहो इकडे या, या तर घे. कशाचं काम नाही?
कसंच काम करावं हात गेल्यावर. <laughs>
बर बर बर. काय योजना फिजना शासनाची काय आली का नाही?
काय नाही,
हा, काय नाही?
काय नाही आल्यावर
बर.
तर कवा येईल तवा येईल.
इलेक्शन लागलंय आता.
लागले कोण नाही म्हणले, आम्ही नाही म्हणतो काय.
बर बर. मग कोणाचा हवा इकडं, हवा कोणाच्या आहे घ्या गटात?
काय तुझं बा म्हातारी बा आमची का ना अर्धा अंगात गेली, मी घरात हलतच नाही.
बर बर बर.
म्हणून तर त्याचा आता घट्टभर तिथं खायला म्हणल्यावर घेतले खायला आणि निघालो काय.
बर. मोदी फिदी माहीत आहे का तुम्हाला मोदी?
उद्या माहीत नसतो होय.
बर, कोण आहे मोदी हो?
आता ते पंतप्रधान आहे ते बाबा.
ह, बर.
<laughs> हा हां
पंतप्रधान आहे. मोदी म्हणते लोकांना कामं दिली, काय निधी दिला, आलं का नाही काय मोदी तुमच्यापर्यंत?
नाही येतं महिन्याला, पण ती बंद आहे. आरक्षण बस नाही का,
बर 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 बर.
आरक्षण बसल्यामुळं.
आचारसंहितामुळे काय इथं आता तुमच्यातनं मोदीचा माणूस आहे,
असू दे की,
अण्णा मामा उभा राहिले ते जाय जा जाताल काय मोदीने दिले म्हणल्यावर जाताल काय?
असू दे की. कुठं जातो की
अण्णा मामा आहे मागं. बर, माहीत आहे तुम्हाला अण्णा मामा?
आंब्याचं ना माहीत आहे की, चांगला आहे रे.
हा, बर. कसा आहे माणूस कसा आहे? बर, माणूस माहीत आहे म्हणा तुम्हाला.
होय माहीत आहे की. दोन चार बाऱ्या गेलो तुझ्याकडे.
कशाला गेलता? काय काय किती काय?
हो का आपलं तुमच्यासारख्यानं चला म्हणल्यावर गेलो होतो.
बर बर. काय म्हणलं मग अण्णा?
काय नाही, काय काय माझं काय नव्हतं, त्या माणसं सांगितलं ते ते बोलले आपलं.
काम होतं काय? आता ती आता उभा आहे तुमच्या इथनं.
असू दे की मग, आहे की आम्ही मग
बर, मागं आहे म्हणायचं. बरं, दुसरं तुमच्या गावातलं बी आहे म्हणून उमेदवार.
गावातल्याला काय सांगू, आपल्या पुरतं आपण बोलायचं.
बर
जगात आता हे जर बोलून चालतंय का मला?
बर.
हां
गावातल्या मेळ खाणार.
काय बाबा, आम्ही गावातच नसतो लई करून.
बर. होय, काय खरं आहे का? हा, आ
त्याला टाकायचं अण्णा मामाला मतदान.
कोणाला?
अण्णा मामाला टाकायचं मतदान.
का हो अण्णा मामा?
<laughs> हम्म.
हा हा दुसरी बी उमेदवार लय आहेत की इथं.
आपल्या आपल्याला परवडतं त्याला टाकायचं.
बर बर. काय अण्णा मामानं काम केली तुमचे?
आता आमच्यातलं काय केलं पण माणूस चांगला म्हणून टाकायचं.
बर, माणूस चांगला, मग काय काम केली म्हणजे?
हो हो. काम नाही, कामं तर कुठली केली नाही ते, पण माणूस तर चांगला आहे म्हणताना टाकायचं मतदान.
बर बर. तुमच्या गावातला बी उमेदवार आहे म्हणते तिथं कोण रे मोंडवाडीचा बी हाय.
काय माहिती ते काय आणि माहिती नाही इकडे काय.
आणि अण्णा मामा आता भाजप पण चालतं का तुम्हाला भाजप?
चालतंय.
बर,
हम्म.
चालू का भाजप?
होय.
बर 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 बर.
सुभाष आनंदा गायकवाड.
आता कसं इलेक्शन लागलं या?
इलेक्शन जिल्हा परिषद पंचायत समिती लागलेला आहे.
बर
हां, आमचं गाव पन्नास टक्के भाजपच्या मागं आहे.
बर.
हं.
हां
आणि भाजपचा कोण नेता आहे त्याच्या मागं आमचं गाव जाणार.
बर बर. कोण आहे नेता इथं भाजपचा?
हां, दे दिनकर भाऊ आहे, हरिदादा आहे.
बर.
हं.
उमेदवार कोण आहे पंचायत समितीला?
आ, पंचायत समितीला अण्णा मामा शिंदे.
तुतारी तुतारी म्हणत होती मग
कुठं नाही, अण्णा मामा शिंदे भाजपचा उमेदवार आहे आणि जिल्हा परिषदला कोण आणि पुढील आणि काय कळलं नाही.
तिथं तुमच्या गावातच. बर बर.
हं, आम्ही भाजपच्या मागे जाणार आहे.
म्हणजे अण्णा मामाच्या मागं जाणार.
हां,
काय मग काम करते का अण्णा मामा लोकांचे?
अण्णा मामा कसं काम करू नाही तर ना करू, वरनं पक्षाचा कोण उमेदवार देईल त्याच्या मागं आम्हाला जाणं भाग पडते.
बर, पक्ष.
हं.
बर बर. कसं आहे वातावरण गावात?
चांगलं आहे.
होणार चांगला आहे.
भाजपचं.
भाजपचीच हवा सगळे मांडायला लागले. काय तुतारी मांडावे तुतारी म्हणते ते आता.
भाजपचं नाही बा, आमच्यात भाजपचं.
बर, कोण आहे भाजपचा उमेदवार?
काय सर मालकी नाही वाटतं.
हा, आणखी?
हो, अण्णा मामा आहे वाटतं.
बर बर बर. भाजप चालतं का इथं रे?
चालतंय.
चालतंय.
चालतंय काय?
होय.
गाव आमचं
बर बर बर.
आम्ही नेत्याच्या मागं, आमच्या हरिदादा जाणारी मागं माणसं आहे.
पांडुरंग परिवार आहे भाजपचाच आहे.
बर
हम्म. आम्हाला दादा काय सांगतील तसं आम्ही करतो.
बर.
हां.
दादा काय सांगितलं आता?
सांगितले दादानं भाजपला.
बर, अण्णा मामा माझं गावातला उमेदवार आहे म्हणते गावात.
हां हां. नाही तसं सांगत नाही, पण भाजप मागं दादा आमचा नेता कोणीकडे असेल तिकडे आम्ही असतो.
बरं, इथं गावातला उमेदवार आहे म्हणजे.
नाही, गावात काय माहीत नाही एवढं बी.
बर बर बर.
हां
काय माहित नाही.
हां.
होय, खरं आहे. गावातली बाई म्हणताय.
गावातलं सुद्धा दोन इच्छुक आहेत, अतुल नाना आणि आंब्याचं ती काय हे.
बर
पण आता उद्या पाच वाजेपर्यंत कळेल कुणाला मिळते त्याच्यात.
बर बर. मग पक्ष कुठं तुला अण्णा मामा आहे ते.
हां, पक्षाकडून आहे पण भाजपचे बी जिल्हा परिषद कोण कोण मिळेल.
होय, खरं आहे का?
काय खरं आहे?
दीड दीड हजार रुपये दिले म्हणजे शासनाने द्यायला तरी भाजपला नोकरी करायला लागली ते.
दिलं तरी मग कोण नाही म्हणलं काय?
बर.
दिल्या तरी बरंच आहे दिलेलं ना.
बर.
गोरगरीब खाते ती करते ते.
इलेक्शन लागले आता पंचायत समिती, जिल्हा परिषदचं.
हा, लागली.
बर.
द्याई भाजपला मतन, कोणाला द्यायची?
आता इथं तुमचे जोडीदार म्हणायला भाजपला बोलायला लागले तर.
त्याला आवडत नाही भाजप म्हणून ती हे करतंय. आम्हाला आवडतंय, आम्ही देणार भाजपला.
बर.
हा.
का भाजप आवडतं तुम्हाला?
भाजप पेन्शन देतंय, रेशन देतंय.
हा.
हा.
हा हा.
एस टीचं तिकीट फुकट आहे, अजून काय पाहिजे आम्हाला?
बर.
हा, एस टीचं तिकीट सुद्धा फुकट आहे अजून.
हा. भाजप चांगला आहे काय?
आणि चांगलं आहे, काम करतंय.
काम करते का लोकांनी? बर बर बर.
कर होय.
हा. उमेदवार कोण आहे इथला भाजपचा?
उमेदवार अजून आता आज कळेल.
ते अण्णा मामा शिंदे आहेत म्हणा आंब्याचा.
हा, आंब्यात आहेत ते अण्णा मामा, त्यालाच मतं देणार आम्ही.
बर.
हा.
माणूस कसा आहे?
माणूस चांगलाच आहे ते.
बर. अ काय पेन्शन द्यायला लागले मग तुमचा आता जोडीदारच आहे म्हणते ती.
काय
पेन्शन भाजप द्यायला लागलं म्हण.
काय पेन्शन द्यायला आली काय? काय करा पेन्शन? मग म्हणलं मी ऐकतो नको आहे.
बर.
कष्ट केलं पाहिजे आणि कुठे ही उंडगी केली समजी पाक. नवीन पिढी आहे ना तुझ्या वयाची, समधी उंडगी झाली आता.
बर. बर.
दोन दिवस काम करते ना, आठ दिवस फिरते ती अशी ब- इकडं तिकडं. उद्या इकडं नजर पडते ती, उद्या तकडं नजर पडते ती.
बघितलं का?
ते त्यांचं निराळा आहे, त्यांना पोर देते ते पैसा. आम्हाला आमची काय पोर देते ते पैसे खर्चायला?
बर.
हा, त्यांना पोर देते ते पैसे म्हणून ते तसं बोलते ते.
हा. म्हणजे तुम्हाला भाजप चालतंय म्हणायचं.
हा, चालतंय आम्हाला.
बर बर. पेन्शन ते देते, लाडक्या बहिणी दीड दीड हजार दिलं.
हा, दिल्यातही होय, ते बी आहेत चालू.
बर. हा.
हा, आम्ही आम्हाला भाषणात.
खरं तर ह्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटामधील आणि गणामधील असलेल्या चळ गावामधील प्रतिक्रिया होत्या नागरिकांच्या. खरं तर या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या जाऊन आपण प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या मनामध्ये असलेलं भाजप किंवा राष्ट्रवादी असेल किंवा वेगवेगळ्या आघाडीचे खरं तर या ठिकाणी उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला की तुमच्या मनामध्ये किंवा ह्या गणातून येणारा उमेदवार तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी किती कटिबद्ध आहे, तुम्हाला ह्या गणामध्ये किती विकास हवा, हे खरं तर आपण लोकांशी जाणून घेण्याचा प्रयत्न केला.